नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण दहा ते पंधरा दिवस टिकणारी आणि कुरकुरीत राहणारी, फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडीची रेसिपी बघूया. न वाफळाची न उकडायची झंझट. चला तर आपल्या ह्या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एका ताटामध्ये दोन वाट्या बारीक चिरलेली आणि दोन ते तीन पाण्या स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, त्यातील पूर्ण पाणी असं निथळून घेतलेलं आहे. आता या कोथिंबीरीमध्ये दोन वाट्या इथं मी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने इथं अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे वडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी. त्यानंतर मिक्सरमध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा मी घेणार आहे एक अर्धा चमचा जिरे पावडर. आता ही पण इथं चवीनुसार घेतलेली आहे. त्यानंतर इथं अर्धा चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ. आता मीठ घेतल्यानंतर आपण हे सर्व याच्यामध्ये टाकूया. एक चमचा ओवा हातावरती कुस्करून घेऊया. सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस आपल्या ह्या पिठामध्ये मिक्स झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून आपण याचं कणिक मळून घेऊया. मंडळी, आपल्या इथं कणिक तयार झालेलं आहे. आता काय करूया, याची वडी लगेच बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पोळपाट घेतलेला आहे. आता पोळपाटावरती सुद्धा एक चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जे कणिक मळून घेतलेलं आहे ना कोथिंबीर वडीचं, ते कणिक या पोळपाटावरती घ्यायचं आहे आणि इथं मी कोथिंबीर वडी अशी पोळपाटावरती थापून घेणार आहे. त्यासाठी मी इथं हातांना पण तेल लावून घेतलेलं आहे. आता मी ते चौकोनी वडी थापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशी मध्यम आकारामध्ये इथं बघू शकता अर्धा ते पाऊण इंचीची वडी इथं पूर्ण अशी थापून घेतली. आता सुरीच्या साहाय्याने इथं लगेच चाकूने कापून घ्यायची आहे आपण आणि आकार म्हणाल तर थोडासा चौकोनी, हवा तसा बारीक किंवा मोठा तुम्ही ठेवू शकता. सर्व वडी इथं मी कापून घेतलेली आहे. आता ही वडी आपण लगेचच तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मध्यम आचेवरती तेल तापवून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण ही या वड्या जे तयार केलेल्या आहेत ना त्या तेलामध्ये तळण्यासाठी सोडूया आणि या सर्व वड्या इथं कोथिंबीर वड्या आपण फक्त मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता एक ते दीड मिनिटानंतर आपण ह्या वड्या थोड्याशा रंग बदलला की पलटून घेऊया, म्हणजे तळून अशी दुसरी बाजू याची पलटून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त असे टुम्म टम्म पण फुगलेले आहेत या वड्या आणि दुसऱ्या साईडने पण आपण पलटून घेतलेला आहे. अजून दोन ते तीन मिनटं छान अशा ह्या तळून घेऊया आणि थोडासा लालसर रंग झाला की आपल्या ह्या वड्या तळलेल्या लगेच झाऱ्याच्या साहाय्याने बाहेर काढून घेऊया. तर मंडळी बघा इथं आपल्या ह्याच्या लाल रंगावरती आपण ह्या कोथिंबीर वड्या इथं तळून घेतलेल्या आहे आणि उरलेल्या वड्या पण मी अशाच प्रकारे इथं मध्यम आचेवरती तळून घेतलेला आहे.
आता तुम्ही बघू शकता सर्व एकसारख्या रंगावरती आणि चौकोनी आकारामध्ये मी हे वड्या कापून घेतलेल्या होत्या आणि झटपट अशा कोथिंबीर वड्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. खूप मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. कुठंही जास्त वेळ वाफळायला न लावता किंवा उकडून न घेता कमी वेळामध्ये अशा जर घाईच्या प्रसंगी तुम्ही जर ह्या कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या जर बनवल्या ना तर खायला खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही खूप कुरकुरीत झाले आहे वडी. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण ही को कुरकुरीत अशी कोथिंबीर वडीची रेसिपी नक्की घरी करून बघा.